नमस्कार, आपण आहोत KOP माझावरती कोल्हापूर माझा या चॅनलच्या माध्यमातून.
चला चला समजा.
मुंबईमध्ये जे विनाअनुदानित शिक्षकांचं आंदोलन सुरू आहे, या आंदोलनाच्या स्थळावर स्थळावरती आज आपल्या समोर त्या ठिकाणी दिसत आहेत ते म्हणजे कृती समिती आणि जी समन्वय समिती आहे त्या समन्वय समितीचे नेते खंडेराव जगदाळे सर, त्याचबरोबर माझ्यासोबत आहेत KOP माझाचे जिल्हा प्रतिनिधी सचिन मरडीकर.
नमस्कार.
सर्वप्रथम जगदाळे सर, आपलं KOP माझामध्ये सहर्ष स्वागत.
धन्यवाद.
सर, जे आंदोलन सुरू आहे त्या आंदोलनाबद्दल आपण सर्वप्रथम काय सांगाल?
मुंबई येथे आझाद मैदानामध्ये तीन जानेवारी पासून शिक्षक समन्वय संघाचं आंदोलन चालू आहे.
आपण बोलत राहा सर.
त्या अधिवेशनामध्ये
हा, बोलत राहा सर, आपला आवाज येतोय.
माननीय शिक्षण मंत्र्यांनी शब्द फिरवला, त्यामुळं परत हे आंदोलन छेडावं लागलं. आमची मागणी होती की एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून पुढील वाढीव टप्पा प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक चाळीस टक्के आणि साठ टक्के अनुदान घेणाऱ्या शाळा आहेत त्यांना पुढे वाढीव टप्पा मिळावा आणि बाकीच्या ज्या त्रुटी पूर्तता केलेल्या शाळा आहेत त्या त्रुटी पूर्तता केलेल्या शाळांना सुद्धा आमच्या बरोबर टप्पा त्यांना देय व्हावा या मागणीकरता आम्ही हे आझाद मैदानामध्ये तीन जानेवारीपासून धरणे आंदोलन सुरू केलेलं आहे. तरीही शासनाला आज अखेर कोणत्याही प्रकारची जाग आलेली नाही.
सर, आपण हे जे आंदोलन करताय हे किती तारखेपासून आंदोलन सुरू आहे?
तीन जानेवारी दोन हजार चोवीस चोवीस पासून.
सध्या त्या आंदोलनाला कोणी आमदार किंवा सरकार पक्षातले कोण माणसं येऊन भेटलेत का, किंवा विशेषतः शिक्षक आमदार त्या ठिकाणी आलेत काय?
नमस्कार.
नाही, आदरणीय शिक्षण मंत्री सुद्धा मागच्या दिवाळीच्या दरम्यान आलेले होते. आता विरोधी पक्ष नेते येऊन गेलेले आहेत, अनेक शिक्षक आमदार, सगळे शिक्षक आमदार येऊन गेलेत, भेटी देऊन गेलेत, परंतु कोणत्याही प्रकारचे आउटपुट किंवा त्यांच्याकडून म्हणावा तसा प्रतिसाद कोणताही मिळालेला नाही. येतात, आपलं शिक्षण मंत्र्यांना भेटतात, आम्हाला सांगतात आणि निघून जातात. वास्तविक पाहता आम्ही जे आझाद मैदानात बसलेलो आहोत ते सगळे शिक्षक आहोत आणि आमचे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सात शिक्षक आमदार आमचं प्रतिनिधित्व करत असतात आणि आजही करत आहेत. खरं तर आम्ही आझाद मैदानात बसण्यापेक्षा या सर्व शिक्षक आमदारांनी आझाद आझाद मैदानामध्ये बसणं आवश्यक होतं, परंतु ते दिसत नाही. काही आमदारांना राग येतो, परंतु आम्ही तुम्हाला निवडून दिलेला आहे.
तर मग आम्ही तुम्हाला कोणत्या पद्धतीनं काय करायचं तेवढं सांगा, कशा पद्धतीनं तुम्हाला विचारायचं. आणि तुम्हाला विचारलं की राग येतोय आणि काही आमदार नुसतं गप्पा मारतात की तुमची मंगळवार भेट घालून देतो, बुधवार भेट घालून देतो. आम्हाला भेटीची आवश्यकता नाही, आम्हाला प्रश्न सुटला पाहिजे, हे आमचं मत आहे.
नमस्कार जगदाळे सर. शिक्षक समन्वय संघाच्या जवाब दो हे आपण आंदोलन घेतलेलं आहे.
नमस्कार.
जवाब दो हे हेच का त्याला टायटल दिलं असं तुम्हाला काय म्हणायचं या बाबतीत?
परत रिपीट करा प्रश्न.
जवाब दो या अंतर्गत तुम्ही आंदोलन सुरू केलेलं आहे, म्हणजे जवाब दो म्हणजे कोणत्या प्रश्नाचा जवाब दो असा तुमचं आंदोलन सुरू आहे?
हा, जवाब दो म्हणजे काय की मागील दिवाळीच्या दरम्यान जे आमचं आंदोलन झालं त्यावेळेला माननीय शिक्षण मंत्र्यांनी आझाद मैदानामध्ये येऊन की आम्हाला जानेवारीपासून पुढील टप्पावार देतो असं जाहीर केलं होतं. परंतु जे हिवाळी अधिवेशन झालं त्या हिवाळी अधिवेशनामध्ये माननीय शिक्षण मंत्र्यांनी शब्द फिरवला आणि सांगितलं की आम्ही डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत, डिसेंबर दोन हजार चोवीस म्हणजे एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून पुढील टप्पा देणार. मग आम्ही तुम्ही दिलेला जो शब्द आहे शासनानं त्याचं उत्तर नाही आहे. आम्हाला एवढंच पाहिजे की आपण जे अकराशे साठ कोटी आपणच दिलेलं आहे, अकराशे साठ कोटी आपणच दिलेलं आहे. आणि आमची अजूनही आशा आहे की माननीय मुख्यमंत्री, माननीय शिक्षण मंत्री, माननीय उपमुख्यमंत्री दोघे हे अतिशय सकारात्मक आहेत, परंतु वेळेत आम्हाला पोटाला मिळालं पाहिजे. आपण देणार आहात मान्य आहे, परंतु वेळेत मिळालं पाहिजे. कारण आपल्या शब्दावरती राज्यातील त्रेसष्ट हजार शिक्षक बंधू भगिनी मुख्याध्यापक आशेवरती आहेत आणि ह्या आशेची दुरावस्था शासनानं करू नये अशी माझी विनंती आहे.
मला वाटते सर, शिक्षक आमदारांची भूमिका यामध्ये महत्वाचं आहे असं आपल्या बोलण्यात येते. मग सत्ताधारी पक्षाचे आमदार महत्वाचे आहेत का विरोधी पक्षाचे आमदार आहेत का सर्व शिक्षक आमदारांच्यावरती आपला रोष आहे?
बरोबर. नाही नाही, रोष आमचा कोणत्या आमदारावरती नाही आहे, कोणत्याही आमदारावर आमचा रोष नाही. सत्ताधारी असतील किंवा विरोधी पक्षातील असतील, या सर्व शिक्षक आमदारांचं काम काय आहे की ज्या प्रश्नासाठी आंदोलन चाललेलं आहे तो प्रश्न महत्वाचा आहे. आम्हाला यश मिळाल्यानंतर कुणी श्रेय घ्यायचं घेऊ देत, आम्हाला कोणी श्रेय घेण्याबद्दलचं आमचं दुमत नाही. आम्हाला पोटाला पाहिजे नियमाप्रमाणे. ज्यावेळेला महाविकास आघाडी ज्यावेळेला होती त्यावेळेला तीन वर्ष त्यांच्याकडं शासन होतं, त्यांच्याकडे सत्ता होती. मग त्या तीन वर्षामध्ये एकही प्रश्न सुटला नाही, याचं गौड बंगाल काय? आणि आज तुम्ही विरोधी पक्षात गेल्यानंतर मी सोडवतो म्हणताय, हे हसण्यासारखं नाही. आणि आज जे पूर्वी विरोधी पक्षात होते आता सत्तेवरती आहेत, त्या दोघांनी मिळून एकत्र यावं आणि आमच्यासाठी आझाद मैदानामध्ये बसून आंदोलन करावं, तरच आमचा प्रश्न मिटेल. नुसतं आश्वासन देऊन, भेटी देऊन आमचे प्रश्न मिटणार नाहीत. आमच्या काही वर्षामध्ये लोक रिटायर होते, काही शिक्षक रिटायर झाले, आमचं काय मेडिक्लेम योजना लागू आहे ना, पेन्शन आहे ना, डीसीपीएस आहे ना, एनपीएस आहे. आम्ही भविष्य आमचं जगायचं कसं? आज काही दोन दोन वर्षात काही आता आमची एक भगिनी कालच आज रिटायर झाली, आज कोल्हापूरमधील इचलकरंजीच्या चिंगळे मॅडम आज रिटायर झाल्या, आज त्यांचा पगार बंद झाला. मग अशा लोकांनी, अशा शिक्षकांनी जगायचं कसं? जो आहे तो पगारही तुम्ही म्हणता ना समान काम आणि समान दाम, जर एकीकडे शंभर टक्के अनुदानित शाळांना नियमित पगार मिळत असेल तर आम्ही काय यांचं गोड मारलंय? शासनाने ज्या अटी घातल्या दोन हजार सोळाला त्या अटी रद्द केल्या पाहिजेत आणि प्रचलित नियमानुसार अनुदान देण्याबाबत शासनाने निर्णय घेतला पाहिजे. आणि हा निर्णय घेण्यासाठी शासनाला भाग पाडण्याचं काम त्या सर्व शिक्षक आमदारांनी मिळून केलं पाहिजे असं मला वाटतं.
एकंदरीतच शिक्षक आमदारांची भूमिका या आंदोलनात महत्वाची असं आपलं मत आहे. परंतु सरकारमधील जे सध्या शिक्षण मंत्री असतील त्यांची काय भूमिका आहे किंवा एकूणच सरकारची काय भूमिका आहे, आणि मला वाटते परवा एखाद्या ठिकाणी आपलं शिष्टमंडळ मुख्यमंत्र्यांना सुद्धा भेटलेलं आहे, तर त्याही ठिकाणी काही आपली चर्चा झाली आहे का?
बरोबर. Hello hello
hello.
हा बोला सर. हा सर.
हा, ते काही दिवसापूर्वी आम्ही मुख्यमंत्र्यांना भेटलेलो आहोत, शिक्षण मंत्र्यांची भेट झालेली आहे, अजितदादांची भेट झालेली आहे, देवेंद्र फडणवीस साहेबांची भेट झालेली आहे. परंतु पुढील वाढीव टप्प्यासंदर्भात जो विषय आहे तो विषय माननीय मुख्यमंत्री यांच्या कोर्टात गेलेला आहे आणि त्याच्यासाठी मंत्रिमंडळाची बैठक होणं आवश्यक आहे आणि त्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये हा विषय येणं आवश्यक आहे आणि त्यासाठी सगळ्या मंत्र्यांनी मिळून हा विषय घेऊन पुढील वाढीव टप्पा देण्याबाबत मंत्रिमंडळामध्ये बैठक घेऊन हा निर्णय होणं आवश्यक आहे. त्यासाठी आम्ही या ठिकाणी बसलेलो आहोत. अजूनही आम्हाला असे वाटते की आम्ही आज शिक्षण मंत्र्यांना कालही आमचे लोक भेटले, उद्या आणि आज दोन तीन दिवसामध्ये माननीय मुख्यमंत्र्यांची भेट होईल अशी आम्हाला आशा वाटते. आणि त्यांची भेट झाली, तो जो निर्णय साहेब जे निर्णय घेतील त्या निर्णयावरती आमचे पुढच्या आंदोलनाचं भविष्य आंदोलन अवलंबून आहे.
आता जी आपली मागणी आहे ती साहेब शंभर टक्क्यासाठी आहे का प्रत्येकाला मिळणारा पुढचा वाढीव टप्पा यासाठी आहे?
नाही, हे दोन्ही अर्थ आहेत आमचे, दोन्ही अर्थ आहेत. एक तर डायरेक्ट शंभर टक्के शासन देऊ शकणार नाही हे आम्हालाही माहित आहे, परंतु दोन हजार सोळाला पहिला टप्पा मिळाला, सतराला पुढचा टप्पा मिळाला पाहिजे होता, अठराला तिसरा, एकोणीसला चौथा, वीसला पाचवा, म्हणजे आज आम्ही सगळे शाळा शंभर टक्केवरती आहोत. परंतु शासन तसं केलं नाही. तर सकट शब्द घातल्यामुळं जोपर्यंत शासनाच्या मनात येत नाही, शासन जोपर्यंत ठरवत नाही तोपर्यंत पुढील टप्पा देता येत नाही असा त्याचा अर्थ होतो. म्हणून त्यातली अट काढणी गरज आहे. त्या दोन हजार सोळाची सरसकट हा शब्द काढला पाहिजे आणि त्या ठिकाणी प्रचलित घातलं पाहिजे. म्हणजे प्रत्येक टप्प्यासाठी भविष्यामध्ये कोणाला आंदोलन करण्याची आवश्यकता नाही. आता आम्ही बसलोय ते पुढील वाढीव टप्पा वीस टक्के असते त्यांना चाळीस टक्के, जे चाळीस टक्के त्यांना साठ टक्के, जे साठ टक्के त्यांना ऐंशी टक्के, हा टप्पा मिळणं आवश्यक आहे. आणि शासन म्हणते की आम्ही साडेपाच हजार कोटी तरतूद करून ठेवलेली आहे. मग जर तरतूद केली असेल तर वर्षाला ते खर्ची पडलं पाहिजे. म्हणजे येणाऱ्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये याची तरतूद होणं आवश्यक आहे आणि तरतूद होण्यासाठी आम्ही हे आमचं हे जवाबदो आंदोलन सुरू आहे.
या आठवड्यामध्ये आपल्याला माननीय शिक्षण मंत्री आणि माननीय मुख्यमंत्री यांची भेट होणार आहे का सर? शिक्षण आपला भेट घेणार आहे का?
शिक्षण मंत्र्यांची कालच भेट कालच आमची शिक्षण मंत्र्यांची भेट झालेली आहे. त्या ठिकाणी सुद्धा शिक्षण मंत्र्यांनी सांगितलंय की आम्ही तुम्हाला पुढील वाढीव टप्पा देणार आहोत. आता आम्ही मुख्यमंत्र्यांच्या भेटीची वाट पाहतोय. त्यांचं बोलून आल्यानंतर आम्ही त्यांच्याशी बोलणार आहोत. आणि आज एखादी भेट होणार होती, परंतु काही कारण परत जरा झाल्यामुळं आज भेट होऊ शकत नाही. परंतु उद्या किंवा परवा दिवशी माननीय मुख्यमंत्र्यांची भेट निश्चित होणार आणि त्या भेटीमध्ये निश्चित मुख्यमंत्री साहेब काहीतरी तोडगा करणार असं मला वाटतं.
तुम्हाला या शासनावरती सध्या जे सत्तेत शासन आहे त्यांच्यावरती विश्वास वाटतो का?
शंभर टक्के विश्वास आहे. त्याचं कारण तसं आहे की मागच्या वेळेला आम्ही तीन साडेतीन कोटीची मागणी केली होती, परंतु माननीय मुख्यमंत्री, माननीय अर्थमंत्री आणि माननीय शिक्षण मंत्री यांनी बसून अकराशे पन्नास कोटी रुपये दिले, जे आम्ही कधी स्वप्नात देखील पाहिलेलं नव्हतं. त्यामुळं हे दातृत्व असणारं सरकार आहे, शिक्षकांना पोटाला न्याय देणारं सरकार आहे. आणि निश्चित आम्हाला असं वाटतंय हे सगळे मंत्रिमंडळ किंवा सगळे मंत्री महोदय एक चांगला विचार करून आम्हाला निश्चित न्याय देतील असं आम्हाला वाटतं.
तुम्हाला म्हणायचं आहे की पाठीमागच्या सरकारनं गेल्या तीन वर्षामध्ये असेल किंवा त्याच्या पाठीमागे असेल आपला कुठलाही प्रश्न सोडवला नाही, परंतु सध्या जे इथलं सरकार आहे हे आपला प्रश्न सोडवत आहे आणि आताही सुद्धा तुम्हाला त्यांच्यावरती विश्वास आहे. फक्त मुद्दा येतोय तो शिक्षण शिक्षक आमदारांचा, ज्या पद्धतीनं त्यांनी त्या ठिकाणी प्रश्न लावून धरायला पाहिजे तसा लावून धरला जात नाही असं आपल्याला म्हणायचं आहे का?
हॅलो,
हा सर,
प्रश्न रिपीट करा सर, प्रश्न रिपीट करा थोडा.
या सरकारवरती आपला विश्वास थोडा आहे, परंतु पाठीमागच्या सरकारवर किंवा काही शिक्षक आमदारांच्या वरती आपला विश्वास नाही का असं म्हणायचं आहे का आपल्याला?
बरोबर. नाही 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 आम्ही विश्वास नाही असं कुणातल्या आमदारांना म्हटलेलं नाही. मागच्या शासनाच्या वेळेला सगळे आमचेच लोक होते, बरोबर आहे का नाही? मग त्यावेळेला सगळ्यांना असं वाटलं होतं तेव्हा महाविकास आघाडी म्हणजे शिक्षकांसाठी काहीतरी करणार, शाळांसाठी काहीतरी करणार. तुम्ही आता पत्रकार म्हणून तुम्ही अभ्यास करा आणि गेल्या तीन वर्षाचं सगळं रेकॉर्ड करा महाविकास आघाडीमधलं. कोणताही शासन आदेश निघालेला नाही, कोणताही टप्पावाढीचा निर्णय घेतलेला नाही, ना त्रुटीपूर्तीचा घेतला, ना सेवा संरक्षणचा घेतला, ना मेडिक्लेमचा घेतला, हा ना पटसंख्येचा घेतला. कोणता प्रश्न सोडवला त्यांनी? तीन वर्षामध्ये साधा कोणताही महाविकास आघाडीने प्रश्न सोडवलेला नाही. जर कोण म्हणत असेल सोडवलाय मी, तर त्या आमदारांनी समोर यावं, सगळ्यांच्या समोर आझाद मैदानात यावं आणि सांगावं की हा आम्ही प्रश्न सोडवला. फक्त जायचं, भेटायचं, फोटो काढायचं आणि व्हॉट्सअपला टाकायचं, याच्यापेक्षा काही झालेलं नाही. आमची एक साधी मिटिंग देखील लागलेली नाही आहे त्या तीन वर्षामध्ये. आम्ही नुसतं भेटाभेटी केल्यात. हा, त्यावेळेला महाविकास आघाडी आल्यानंतर एकोणीस महिन्याचा पगार आमचा गायब केला. एक शब्द कोण आमदारांनी काढला नाही त्यावेळेला. एकोणीस म्हणजे किती महिने झाले सांगा? एकोणीस महिन्याचा पगार किती झाला प्रत्येक शिक्षकाचा? मग त्रेसष्ट हजार गुणिले एकोणीस महिन्याचा पगार जरा किती कोट्यावधीचा घोळ झाला त्या ठिकाणी. मग आमच्या कष्टाचे पैसे निघून गेले, त्यावेळी का गप्प बसले? मग ज्यांनी आम्हाला दिलं, तुम्ही जर दिलं असतं तर आम्ही तुम्हालाही डोक्यावर घेतलं असतं. म्हणून तुम्हाला आम्ही काय पायाखाली घेतलेलं नाही, म्हणून आम्ही तुमचा काय अपमान करत नाही, आम्ही काय तुमचे दुश्मन नाही आणि आम्ही काय तुमच्यावर नाराज नाही. जर तुम्ही खरंच काय केलं असेल तर छाती ठोकून सांगावं आम्ही केलंय म्हणून, आणि जर केलं नसेल आणि जर छाती ठोकत असेल आम्ही केलं तर हे चुकीचं आहे. सगळ्या महाराष्ट्राला माहित आहे, पूर्वीसारखा नाही, आता मीडिया पावलं पावली आहे. मागचं रेकॉर्ड काढा तुम्ही.
त्या रेकॉर्डवरती कळेल तीन वर्षामध्ये कोणता प्रश्न सुटला. आणि आता कोणतंही शासन असू दे, आता त्यांनी आम्हाला दिलाय, आम्ही त्यांच्याकडे आस लावून बसलेलो आहे. राज्यातील त्रेसष्ट हजार शिक्षक या सगळ्या मंत्री महोदयांच्याकडे आस लावून बसलेत की आज ना उद्या देतील. आम्ही आता गेले महिना झाला या ठिकाणी बसलोय, परंतु आम्ही कंटाळलेलो नाही. अजून किती दिवस बसायला तर बसणार, परंतु यश घेऊनच घरी परतणार, तो पण घरी जाणार नाही.
सर, आपण म्हणाला होता की शिक्षण मंत्र्यांची हत्तीवरून कोल्हापूरमध्ये मिरवणूक काढणार, या संदर्भात आपलं काय म्हणणं आहे नेमकं?
हे तर मी जाहीर केलंय. मागील अधिवेशन झालं मुख्याध्यापक संयुक्त मुख्याध्यापक महामंडळाचं, त्यावेळी माननीय शिक्षण मंत्री आले होते. जो आम्हाला देणार आहे तो आमचा दाता आहे, तो आमचा अन्नदाता आहे, ते आमचं मातृत्व आहे, पितृत्व आहे. राज्यानं जर राज्यातल्या सगळ्या शिक्षकांना जर त्यांनी पोटाला दिलं तर आम्ही त्यांची हत्तीवरून मिरवणूक का काढणार नाही? आज तुमच्या माध्यमातूनही आम्ही शासनाला सांगू इच्छितो की आम्हाला पुढील वाढीव टप्पा लवकरात लवकर द्यावा. माननीय मुख्यमंत्री, माननीय शिक्षण मंत्री, माननीय अर्थमंत्री या सगळ्यांचीच आम्ही कोल्हापूरमध्ये हत्तीवरून मिरवणूक काढू आणि सगळे हत्ती आमचे असतील.
तर या
सचिन बोला.
तर या ठिकाणी माननीय जगदाळे सरांनी आपल्याला मोलाचं असे
हा सर, हा सर,
हॅलो, हा सर,
हा सर बोला, ऐकायला येत नाही. हा सर बोला.
या ठिकाणी बोलण्यासाठी महाराष्ट्र राज्य कायम विनाअनुदानित शाळा कृती समितीचे उपाध्यक्ष खंडेराव जगदाळे सर, शिक्षक समन्वय संघ या, या अंतर्गत मोठ्या संख्येने जमलेल्या समुदायासमोर आपल्याला आपल्या प्रश्नांची उत्तरं दिली आणि तमाम महाराष्ट्र राज्यातील विनाअनुदानित शिक्षकांसाठी लढण्यासाठी या ठिकाणी आव्हान करतात. जे शिक्षक अजून गेलेले नाहीत ते देखील तिथे पोहोचतील आणि हजारोच्या संख्येने त्या ठिकाणी शिक्षक येतील. बोला सर, बोला.
या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रातील शिक्षकांना मला आवाहन करायचं आहे की माननीय मुख्याध्यापक असतील, संस्थापक असतील, शिक्षक असतील, शिक्षक कर्मचारी असतील, आपल्या माध्यमातून सर्वांना माझी विनंती आहे की सर्वांनी आझाद मैदानामध्ये या, कारण तुम्ही आल्याशिवाय आपल्याला पुढील वाढीव टप्पा मिळणार नाही. तुमची आझाद मैदानाला गरज आहे आणि तुम्ही तुमची आम्ही वाट बघतोय. शासनाने आमची विनंती आहे की लवकरात लवकर जर आपण निर्णय नाही घेतला या शनिवार रविवारपर्यंत तर मी आणि माझ्यासोबत माझे पूर्वीपासूनचे साथीदार पुंडलिक रहाटे मंगळवारपासून आमरण उपोषण चालू करतोय. याची नोंद आपल्या माध्यमातून शासनानं आणि तमाम महाराष्ट्रातील शिक्षक बंधू भगिनी घ्यावी अशी विनंती करतो.
धन्यवाद सर, आपण या ठिकाणी आलात आणि अतिशय आपल्याला महत्त्वाच्या विषयावरती आपण या ठिकाणी आपलं आंदोलन स्थळावरती आपण आहात आणि तिथून आमच्याशी संपर्क साधलात, संवाद साधलात.
अ, नमस्कार. अ,
त्यामुळे महाराष्ट्रातील अनेक शिक्षकांना जी प्राप्त परिस्थिती सध्या मैदानावरती आहे ती पाहता आली, ऐकता आली आणि आंदोलनाची पुढची दिशा त्यांना समजली. त्याबद्दल आम्ही आपले चॅनलच्या वतीनं मनपूर्वक आभार व्यक्त करतो.
धन्यवाद.
सचिन, काय बोलणार आहात आपण?
लवकर
लवकर सर.
सर्वांनी तुम्ही लक्ष द्या. आपल्याला आपला हक्क मीडिया सुद्धा महत्वाचा असतो.
हा घोषणा द्या सर. सर
आता लाईव्ह सुरू आहे.
चालू दे, चालू दे
मीडियाच्या माध्यमातून आपला आवाज शासनापर्यंत पोहोचला पाहिजे.
जरा सासूला.
सर्वांनी प्रतिसाद द्यायचा शिक्षकांनी इकडे येऊन बसा.
हो सर, लवकर चालू करा सर. उभा राहा, उभा राहा.
संघाचा,
फिरव फिरव,
संघाचा,
ए फिरव की.
हक्काचे विधेयक लाईव्ह आहे, शासनापर्यंत आवाज पोहोचला पाहिजे.
उभा कर म्हणा, उभा कर म्हणा.
अनुदान हक्काचे,
हा बरोबर आहे. हा ओके, बात काय.
जय.